पोरं काही गोष्टी गद्यावर जराशा टेक्निकल अभ्यास करा. वीर कधी होता माणूस? मेल्यावर. आणि मग मारलं कोणाला होतं? राजीव गांधीला. कशानं मारलं होतं? बॉम्ब हल्ल्यात. कोण मारलं होतं? लिट्टे संघटनेनं. कळलं का? आपलं काम काय? तेवढी गोष्ट. वीरभूमी म्हणजे ज्या माणसाला मारलंय तो राजीव गांधी. शक्ती म्हणजे नारी शक्ती इंदिरा गांधी म्हणतो का आपण? मग टेक्निकल काही गोष्टी करता ना. किसान घाट, किसानांचा नेता होता, धोतरावाला माणूस काय झाला? देशाचा पंतप्रधान झाला, ज्याच्या अकाउंटवर 426 रुपये होते. 51वा भारतरत्न पुरस्कार ज्यांना मिळाला ते म्हणजे चौधरी चरण सिंग. चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे का नाही? राजघाट महात्मा गांधी. या भारतात ज्याला आपण महात्मा म्हणलो, भारताचा मेन लीडर म्हणलो, राजाच म्हणलो ना, म्हणून काय? राजघाट. शक्तीस्थळ इंदिरा गांधी. शांतीवन पंडित नेहरू, मायबाप आणि संजय गांधी. Yes no? माहीतच काय रे त्याच्यात घाट? हा हा, सांग किसान घाट. नेमकं सांगितलं. वीरभूमी?
पंडित जवाहरलाल नेहरू.
राजीव गांधी. कोणी?
राजीव गांधी.
शक्तीस्थळ?
इंदिरा गांधी.
हां. चैत्यभूमी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बर. 9 जानेवारी?
9 जानेवारी प्रवास दिन.
6 जानेवारी?
पत्रकार दिन.
राईट. शेवटची लाईन ती पलीकडली, शेवटचा लगे, सर्वात शेवटचा. ही पलीकडली लाईन सर्वात शेवटचा. तूच हा उभा राह. 10 जानेवारी, 9 जानेवारी, 5 जानेवारी. याला मी म्हणलेलं काहीच केलं कळलं तर काही विचार तर काय फरक पडायचा. पुढे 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 गाणं म्हणे, शेअरमान काहीतरी म्हण. चल इथून गाणं म्हण. किसान घाट सांग. किसान घाट कुठला आहे?
वाशिम.
सांग किसान घाट. तालुके सांग वाशिममध्ये. वाशिम आणि नंदुरबारमध्ये सारखे तालुके. सांग मग किती किती.
मालेगाव.
हां, मालेगाव, रिसोड, सांग का, कारंजा, मंगरुळपीर, पुन्हा मानोरा, वाशिम. सहा. त्यांचा कसा आदेश?
तुला वाशिमचे तालुके माहीत नाही, तू लोकांचं काय केलं लक्षात ठेवणार आहे?
हॅलो. हां. मॅसेज केला मॅसेज.
हा, 6 जानेवारी सांग,
मॅसेज केला मॅसेज.
कधी आलाय?
एक महिना.
एक महिना होतो. ते तर काहीच बदल झाला नाही. मग वाचलं होतं का? मग काय झालं? मी विचारल्यामुळं छान आलं. तिथंच बस, त्याच्या मागाला, त्याच्या सर्वात मागाला तेच लाईन. तूच बाळा, तूच तीच लाईन विचारलं मी, हीच लाईन आणि तू ये मागाला. 6 जानेवारी बाळा, 6 जानेवारी. पूर्ण लाईनच तशी. आता बाय पोरग कसं उत्तर देते, उभा राह तू. 6 जानेवारी, राईट.
पत्रकार.
12 जानेवारी,
युवक.
26 फेब्रुवारी. कधी लक्षात घ्या, टेक्निकल अभ्यास करा म्हणलं छोटी आहो टेक्निकल. हे महिलेचा दिवस आहे 26 फेब्रुवारी. आपल्या भारतात पहिले बाळातपण होतं, कोण करायचं? गावाकडल्या बाया करायच्या का? हे बाळातपण सिस्टीम शोधून काढली ती आनंदीबाईनं.
आनंदीबाई जोशी.
कळलं का? महिला आरोग्य दिवस 27 फेब्रुवारी.
रंगभूमी. रंगभूमी.
27 फेब्रुवारी आपल्या महाराष्ट्राची भाषा, राईट. 10 जानेवारी,
हिंदी दिवस.
हा, किसान घाट, वीरभूमी, शक्तीस्थळ,
चौधरी चरण. राजीव गांधी. इंदिरा गांधी.
शक्तीस्थळ, राईट. शांतिवन,
संजय गांधी. पंडित जवाहरलाल.
पंडित जवाहरलाल संजय गांधी, चैत्यभूमी,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
प्रतिसंगम, यशवंतराव चव्हाण.
हो.
कोणाचा?
यशवंतराव.
राईट. कुणाला बाळा?
सातारा.
बापू साताऱ्याचा, शूरवीरांचा जिल्हा. मग लढाई करतो का? हा, करमायला का नाही? उगाच व्हायला. कधी आलाय?
10 दिवस झाले. 10.
हा, मग जुना आहे. हा, वाचलं होतं का? मग काय झालं? आता उद्या लिहायचं दोनदा. काय म्हणलं? इथे लिहिलेलंच पाहिजे. ओके, बस तिथं. ही लाईन याची, ही लाईन तू बरं.
केले का पाठ केले का? 9 जानेवारी.
9 जानेवारी प्रवासी.
प्रवासी दिन. 25 जानेवारी.
25 जानेवारी मतदान.
26 जानेवारी.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन.
30 जानेवारी.
30 अहिंसा हुतात्मा दिवस.
राईट. 27 फेब्रुवारी.
27 मराठी मराठी राज्य.
राईट. 28 फेब्रुवारी.
28 फेब्रुवारी
विषय कोणता विषय पण?
भूगोल.
28 फेब्रुवारी.
विज्ञान. विज्ञान.
विज्ञान. कोणता आहे?
विज्ञान.
विज्ञान, राईट. त्याच्या मागाला केलं का बाळा, वाचले का?
हो.
हा, 21 फेब्रुवारी.
मातृभाषा दिन.
राईट. 26 फेब्रुवारी.
महिला आरोग्य दिन.
13 फेब्रुवारी.
रेडिओ दिन.
राईट. 4 फेब्रुवारी.
कॅन्सर दिन.
कर्करोग कॅन्सर दिवस आहे.
कॅन्सर दिन, कर्करोग.
वाचला का बाळा? किसान घाट. हा,
चरण सिंग.
चौधरी चरण सिंग. वीरभूमी.
राजीव गांधी.
बर. शक्तीस्थळ.
इंदिरा गांधी.
राईट. शांतिवन.
पंडित जवाहरलाल.
राईट. 6 जानेवारी.
6 जानेवारी.
गावाकडून काय आणलं खायला तो?
पत्रकारिता दिन.
त्याची बॅग घ्या रे इथून. हा, काही आणू चिवडा बिवडा, त्याच्या रूमपर्यंत जाऊ देऊ नका. बस. हा,
इकडे बघा.
ते लक्ष राहते, त्याची बॅग आहे अलीकडली. काय करायचं? ती मागायला बॅग मध्ये काहीतरी आहे. त्याच्या पेटीत टाकेल मुकाटे.
टाकून देते तो.
हा? तू बरा लाल शर्ट वाचलं का बाळा? जानेवारी महिना सांग. 3 जानेवारी.
5 जानेवारी.
9 जानेवारी.
प्रवासी दिन.
12 मार्च. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. मग त्यांचा जन्मदिवस काय करतो आपण? राज्य समता दिवस. काय म्हणतो? हा, 15 मार्च. 26 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी.
महिला आरोग्य दिन.
राईट.
शक्तिस्थळ,
राजीव गांधी.
शक्तिस्थळ, शक्ती मला विचारायचं नाही. हा, इंदिरा गांधी. वीरभूमी. तुम्ही घाट पाठ आहेत का तुम्हाला? घाट पाठ आहेत का? घाट किती किचकट पाठ आहे. घाट पाठ करायला किती किचकट आहे ते सर सांगतात माझ्या दिमागात. त्यानं कसं आहे घाटीच्या आहे, कसं पाठ झाला पाहिजे. बोर घाट, मुंबई पुणे. मुंबईहून पुण्याला जाताना ट्रॅफिक जाम असती है ना, बुकणा होते माणसाचा, बोर होऊन जाते. दिवा घाट शरद पवारनं लावला, बारामतीचा दिवा. टेक्निक पाठ करावं लागत. जगाशी काय घेणं, आपल्या लक्षात ठेवायची, आपली आपण टेक्निक पाहायची हे का नाही? काही गोष्टी इथून पुढच्या तू ती मनान करणार का लोकांना विचारणार आहे? ते मनानच करणार आहे ना का प्रत्येक गोष्टी पाहून करणार आहे? हा होय, तू कटप्पा तुला चाटी काऊन केली मला नाही कळलं. नाही पण मयूरच्या प्रत्येकाची कटिंगच अशी पाहिजे ना. नाही तरी पण तुमची कटिंग उद्या मी पोलीस सारखी करणार. तुम्हाला मान्य ठेवा लागला. उद्या कल वारी कत लाता इधर तुम्हारे में है का कोई?
हे दोघं पलीकडले हातानच कटिंग केली माग, ती इथं पुढे आले.
कोण कोण?
एकाचे दोघं भाऊ
हा अरे हा सांग रे वीरभूमी. आता पहा, समाधी स्थळाचा जिंदगीत तुमचा प्रश्न चुकत नाही. चुकतंय का? मी तुम्हाला काय म्हणलं, <coughs> या वयात तुम्हाला मारून सरचा बंगला होणार आहे, पण तुम्हाला या वयात कोणाचा धाकाही असणं गरजेचं हे का नाही? आता रविवारी तारीख किती आहे? 22 आहे का? बरोबर, 10. हो, येतो मी तोपर्यंत. रविवारी जेवणाची व्यवस्था करू चांगली. रविवारी लॉंग नाही, नाही रविवारी नाही, शनिवारी लॉंग आहे. शनिवारी पूर्ण रिलॅक्स, लॉंग झालं काहीच नाही. संध्याकाळी फक्त पेपर 6 वाजता, 6 वाजता चालतंय. रविवारी कार्यशाळा चालतंय ना? हां, मला सांग वीरभूमी,
राजीव गांधी.
शक्तिस्थळ,
इंदिरा गांधी.
शांतिवन,
पंडित जवाहरलाल.
राईट. ए ओरिओ, आवाज करू नका. किसान घाट, किसान घाट. किसान मध्ये इकडे एकच माणूस होता जो धोत्रावर पंतप्रधान झाला. एकच माणूस हा? नाही दोन, एक लाल बहादूर शास्त्री आणि त्यांचा पण नारा होता जय जवान जय किसान. म्हणजे लक्षात घ्या. हा, उभं राहा.
3 जानेवारी, 6 जानेवारी, 9 जानेवारी, 10 जानेवारी. विषयाचा दिवस लक्षात ठेव. जानेवारी महिन्यात 2 दिन विशेष विषयाचे आहेत. एक आहे हिंदी आणि एक आहे भूगोल. हां, 14 जानेवारी. हे 14 जानेवारी लक्षात ठेवायचं. मकर संक्रांत असती. काय असती? मकर. आणि तो असतो भूगोल दिन. ओके, मागाला काळं टी शर्ट. किसान घाट बाळा, किसान घाट. तुमचा प्रॉब्लेम काय आहे? कधी अशा लोकांचे चित्रच पाहिलं ना तुम्ही?
नाही सर, किसान घाट सर पुस्तकात नाही.
नसते मला माहिती आहे ना, मी तीनदा म्हणलो आता इथं. हा, वीरभूमी येऊ नको, रिलॅक्स का. किसान घाट म्हणजे हे चौधरी चरण सिंगचा तुम्ही जर फोटो पाहिला असता, त्यांना भारतरत्न झाल्यावर जर ऐकलं असतं तुम्हाला, जसं मिया खलिफा माहिती आहे का नाही? तिची समाधी आहे ख्रिश्चन. ती कसं माहिती आहे? मावशी आहे.
मला माहित नव्हतं सर याला.
त्यानं सांगितलं, ते सांगेल तुला. काय नाही. 9 जानेवारी, 10 जानेवारी, राईट, 15 जानेवारी. तुम्ही मार्चपर्यंत गेले नाही का? काऊन?
तर मार्च
बस. हा, राईट. आता उद्या ते नाही करणार. हा, बस बस. तू बरोबर. खुद पे इतना गुमान कर, रंग तो ढल जाएगा. सांग बाळा. 9 जानेवारी, 10 जानेवारी. तू हा बर्थडे सांग. डेट ऑफ बर्थ काय? 27/12/2004. 27ला काहीच नाही मग डिसेंबरमध्ये. पण डिसेंबरमध्ये 1 आहे, 3 आहे, 7 आहे, 10 आहे, है ना? त्याच्यानंतर ते 23 आहे, 24 आहे, 25 आहे डिसेंबरमध्ये. हा,
ठीक आहे.
कळलं का? आता उद्या. बस.